मित्रांनो, सेंद्रिय शेतीसाठी सरकारकडून आता सहा लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे. या योजनेचा उद्देश नेमका काय आहे तर रसायनमुक्त शेतीला प्रोत्साहन देणे, जमिनीची गुणवत्ता वाढवणे, विषमुक्त आरोग्यदायी अन्न उपलब्ध करून देणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवणे. या योजनेचे फायदे काय असतील तर मातीची सुपीकता टिकते, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे, देशी परदेशी बाजारासाठी लागणारे प्रमाणपत्रे शेतकऱ्याला मिळतील, शेतकरी गट निर्मितीस मदत होईल आणि ऑनलाईन विक्रीची सुविधासुद्धा उपलब्ध होईल. योजनेच्या अटी काय आहेत तर अर्जदार शेतकरी असावा, रसायनमुक्त शेतीचा संकल्प आवश्यक आहे, किमान वीस शेतकऱ्यांचा गट या योजनेसाठी आवश्यक आहे, रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशके याच्या वापरास मनाई आहे, सलग तीन वर्ष सेंद्रिय शेतीचे नियम पाळणे बंधनकारक असेल. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे सातबारा उतारा, बँक पासबुक, गटाची यादी, गटातील शेतकऱ्यांची माहिती, निवासी पुरावा, रेशन कार्ड किंवा लाईट बिल आणि उत्पन्न प्रमाणपत्र ही कागदपत्रे आवश्यक असतील. या योजनेसाठी अर्ज कुठून करायचा तर Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आपण या योजनेस ऑनलाईन अर्ज करू शकतो आणि अधिकची माहिती मिळवण्यासाठी जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क साधून या योजनेबाबतची अधिकची माहिती मिळवू शकतो. ही योजना व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.